मित्रांनो, शासनाच्या डीबीटी योजनेअंतर्गत आपण वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेत असतो. मग निराधाराचा पगार असेल, वेगवेगळ्या प्रकारचे अनुदान असतील, पीएम किसानचे पैसे असतील किंवा इतर कुठल्या तरी सबसिडी असतील किंवा अनुदान असतील, हे सगळ्या योजनांचा लाभ आपण डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या योजनेअंतर्गत घेत असतो. मात्र सरकारनं आता याबाबत एक नुकतीच एक गाईडलाईन जाहीर केलेली आहे की जर हे तुम्ही करत नसाल तर यापुढे तुमचा मिळणारा लाभ हा बंद होणार आहे. याबाबत ज्या काही शासनाकडून ज्या काही वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात त्याच्यामध्ये अतिवृष्टी असेल, पीक विमा असेल, बाल संगोपन योजना असतील, महिला संबंधीच्या योजना असतील, अनु निराधारांचं अनुदान असेल किंवा वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, घरकुलासारख्या योजना असतील, ह्या अशा सर्व योजना ह्या डीबीटी अंतर्गत तुमच्या खात्याला जमा होत असतात. मात्र अनुदानाचा लाभ मिळण्यासाठी आता तुम्हाला तुमचं आधार कार्ड हे बँक खात्याशी संलग्न करणं आवश्यक आहे. जर हे तुमचं संलग्न नसेल किंवा ते डिलिंक होत असेल तर अशा स्थितीमध्ये तुम्हाला आता यापुढे लाभ मिळणार नाही. शेतीशी संबंधित असलेल्या सर्व योजना, मग ज्या काही योजना असतील तर जमिनीवरील वाळू असेल, चिकणमाती असेल, क्षार असेल, काढून टाकण्यासाठी जो काही सरकारकडून सहाय्यता भत्ता दिला जातो किंवा मृत किंवा जखमी व्यक्तीच्या वारसांना लाभ दिला जातो, इत्यादी प्रकारच्या अनेक प्रकारच्या ज्या काही योजना आहेत, तर ह्या योजनासाठी आता तुमच्या जो काही बँक खातं असेल तर बँक खात्याला तुमच्या आधार लिंक करणं आवश्यक आहे. आधार लिंक आहे किंवा नाही याची पडताळणी करण्यासाठी तुम्ही जे काही आजूबाजूला तुमच्या गावखेड्यामध्ये जे काही ग्राहक सेवा केंद्र असतील तर त्या ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन आधारवर तुमच्या खात्यातली बॅलन्स इन्क्वायरी केली पाहिजे किंवा त्याच्यातले काहीतरी पैसे काढून बघितले पाहिजे. तुमचे जर एकापेक्षा जास्त बँकात खाते असतील आणि त्याचा काही उपयोग नसेल तर अशी खाती तुम्ही बंद केली पाहिजेत. म्हणजे ही अशी बऱ्याचदा महिलांचं असं झालेलं आहे की जवळपास दीड हजार रुपयाचं जे काही लाडक्या बहिणीच्या योजनेचं अंतर अनुदान महिलांच्या खात्याला पाठवण्यात आलं सरकारकडून, मात्र बऱ्याच बँकांची खाते चेक करून ते अनुदान त्यांना मिळालेलं नाही. आणि मग अशा स्थितीमध्ये मग कुठेतरी एखाद्या मायक्रो फायनान्सचं कर्ज किंवा बचत गटाचं कर्ज घेतलं आणि ते पैसे मग इंडसइंड बँकेला किंवा फिनकेअरला ज्या किंवा इक्विटास बँका, ज्या बँकांचे कधी नावही आयुष्यात ऐकले नाही, अशा बँकांनी ते पैसे जमा झाल्याचं लक्षात आलं. तर यातून तुम्हाला जर पुढं सरकारकडून जर अनुदान घ्यायचं असेल तर इतर अनावश्यक असलेली खाती सगळी बंद करा आणि एकाच कुठल्या तरी बँकेचं, राष्ट्रीयकृत बँकेचं खातं हे नेहमीच्या वापरासाठी ठेवा की जेणेकरून तुमचे येणारे जे पैसे आहेत तर ते सहजपणे तुमच्या खात्याला मिळतील. तुर्तास धन्यवाद.